गेल्या अनेक वर्षांपासून हद्दवाढ हा कोल्हापूरचा एक महत्त्वाचा प्रश्न प्रलंबित आहे. त्या प्रश्नावरून अनेकदा आंदोलने देखील झालेली आहेत. तर कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील याबाबतीत काही सुतोवाच दिल्याची शक्यता आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर या हद्दवाढीबाबत कोल्हापूरकरांच्याही अपेक्षा वाढल्या आहेत. दरम्यान वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी देखील हद्दवाढीच्या प्रश्नावर एक प्रतिक्रिया दिली आहे. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढी संदर्भातला निर्णय जेव्हा जेव्हा घ्यायचा असतो तेव्हा इथले नेते आडवे येतात आणि हद्दवाढ करू म्हटलं तर मोर्चे निघतात, मग काय करायचं, असा थेट सवालच Hasan Mushrif यांनी व्यक्त केला आहे.
नाही, माझं मत पहिल्यापासूनचं कोल्हापूर शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासूनची आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधी घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू. नाही, ते ठीक आहे.
राजकारण्यांचं आहे, पण होणार कधी हा प्रश्न आता अनेक वर्ष.
तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हदवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत, या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात,
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे. आता आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत त्यांच्याकडे आहे.
नेमकं काय आता टाळतंय?
पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्याला हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.